ठेवलंय बघा बघुल्या. बस लय तेलाचं बी खात नाही तर बघा ह्यांनी, म्हणून म्हणलं थोडं तेल वाटावं. फोडणीचा भात करते व दररोज काय भाकरी चपात्या खा वाटत नाही त्या. मग काय एकच कांदा चिरलाय, जरा मसाला जरा जादा घातला म्हणजे जरा खाऊ वाटत. गॅस नसला म्हणजे लय हात मोडल्या नव्हतंय. गॅस संपला, आता काय करायचं? आता आजचा आणि उद्या सकाळचा तेवढा स्वयंपाक बाहेर करावा लागतो. पाऊस उघडला तर मग म्हणलं आता इथंच चूल पेटवा. सकाळी बी मी इथंच चूल पेटवली बघा, राख इकडे सारखं ठेवली बघा आता. लवकरच केलेलं बरं. परत काय होतंय, अंधार पडतो या, लाईट नाही इथं. तिकडे एक मरकुरी एक इकडं लावताना नीटनीटक्या लावल्या नाही त्या, दिसत नाही. काय करायचं, वारं भर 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 सुटले बघा. आता नुसता फोडणीचा भात करायचा आहे. सकाळ थोडं कालवण आहे आणि दोन भाकरी आहेत ह्यांच्या पुरतं बाजारात. भात मला मोनाला लय आवडतो, मी तर भातच खाते, मोना भातच खाते. सकाळी रडत होती, भात कर भात कर. मी म्हणलं आता जातो शाळेत जायचे, खा शाळेतला भात. तिला लावलं बघा शाळेत. सगळं एका पिलटीतनंच काढून आणलं. अजून भरण्यासकट नाही ना, भरण्यात वतलं नाही, ते पुढं आपलं असं ठेवलं. बघा इथं वाटाणं शेंगदाणं आणले बघा. काढताना मी नीटनीटकं बघित नाही, बरं झालं नाही, दगड होता का लाल भगार. शेंगदाण्यातच दगड आहे ते. वाटाणा काढून आणले बघा. वाटाणा असलं म्हणजे भात खाऊ वाटतो. कोण कोण मिर लवंगा जी परत दालचिन टाकतं, पण मला तर काही खाऊ वाटत नाही ते दालचिन. तोंडात कचकच कचकच करत. लय जाळ लावला तर करपतंय, थोडा लावला तर भाजत नाही. काय करायचं, बटाटा ही काय घालायचं नाही ह्यात. बटाटा घातलं की ह्यांनी खात नाही तर, त्यामुळे म्हणलं आपलं थोडं थोडंच काहीतरी घालायचं करायचं. वाटाणं शेंगदाणं खात्यालं, पण बटाटा खात नाही भातातलं. आम्हाला मस्त दोघीला बी आवडतंय, पण ती खात नाही तर म्हणल्यावर मग टाकून काय करायचं. कढीपत्ता सोलून ठेवते, कांदा भाजतोय. कढीपत्त्याचा वास सुटला का नाही चांगला, फुन्नी चांगली बसली की मग भात खाऊ खाऊ वाटतो. नाही फुन्नी बसना चांगली की खाऊ वाटत.
आणि हो का, या मिक्सरमध्ये जिरं आणि लसूण आणलंय बघा बारीक. तुम्ही काय काय घालता भाताला सांगा. लसूण घातला मी, जरा वास भारी येतो ना. तुम्ही म्हणसाल बघुलं मोठं लाट ठेवलं या, एवढं पूजा ताई भात करते का? नाही बरं का, ती बघुले आपल्यात लय बारकी कमी येते. एकात होत बारीक हाय आपल्याला आले वाटून, पण त्यात दूध तापवलंय सकाळी मी. मग माझ्या लग्नातली सगळी ह्याच्यापेक्षा मोठं, ह्याच्यापेक्षा मोठं, परत एवढी एवढी भगुले. मग काय करायचं? मग सगळ्यात बारीक एवढंच भगुल आहे. मग एकात दूध तापवले, मग आता भात कशात घालू? म्हणजे ह्यातच घालावं. मसाला भाताला जरा हे टाकलं का नाही शेंगदाणा वाटाणा जरा जादा जादा म्हणजे खाऊ वाटतं. बसली बघा फोडणी. दूर लगेच लागायला लागला. कढीपत्ता जरा तळतो. शिटीत तर कढीपत्ता विकत घेते ती. फुडणीचा भात, बटाट्याची भाजी, कढी वडी करताना जरा कढीपत्ता असला म्हणजे सुगंध वास सुटतो. आणि शिटीतल्या बायका का नाही सगळ्या भाज्यातली कढीपत्ता टाकते त्या, पण मला कढीपत्ता आवडत नाही शक्यतो लय. पण भाताला, पोह्याला, बटाट्याच्या भाजीला एखाद्या वेळेस घातला तर जरा बरा लागतो, सारखा नाही भाजी चांगला लागत. लय हळद. तुम्ही काय काय टाकता? मिरची बी टाकते ती बरं का ह्याला, पण मी मिरची टाकत नाही, बापू खात नाही म्हणून म्हणलं मिरची का करायचं आहे. बसला बघा आपल्या भाताला फुडणी एकदा.
एक बघूया. बाय किती लागतोय भात. उगाच लय भाताला करून तर काय बाबा बुडाला नाही बघा. थोडासा भात करते बा, पण बघुलं नसल्यामुळं जरा हे होतंय. लय मोठं बघुलं लावावं लागतं. लय आणलंय पण लय टाकून का करायचं, थोडंसं टाक. तर हे पाणी उकळूस तर बस तांदूळ नीट करून ठेवून आले बरं का मी. तिथं आणलं की एखादा खडा पडला म्हणजे का करायचं? आधीच आपण खडं काढतोय त्यातलं ना, अजून एखादा खडा पडला म्हणजे दाताखाली नवऱ्याच्या लागलं तर का करायचं? परत भात खायचं नाही. तर चुलीवरचं जेवण कुणा कुणाला आवडतं सांगा मला कमेंटमध्ये. मला तर आवडतं बरं का, पण करायचा लय वैताग येतो. गॅस असला चुलीला कोण येतंय वहीचं? त्यात धूर कोण खायचं म्हणतंय, कोण ह्याला काटक्यान जळानं आणून चूल पेटवायचं आणि बाहेर बसायचं आणि ती बघुली काळी होते, ती तवा काळं होतंय, घासून घासून हाताला हे होतंय. आणि गॅसवरचं कसं असं असं फिरवलं की झाली भांडी घासून झाली. पाणी उकळूस आपलं झाकून ठेवते, म्हणजे पाणी उकळल तर. नाही पाणी उकळणार. आता भात केला मग टेन्शन नाही. जनावर येते ती बघा लगेच. आणि अंधारचं कसं होतंय दिसत नाही, म्हणून म्हणलं सकाळी लवकरच करून ठेवावं. आणि जाताना सांगितलंय लवकर करून ठेव, परत जनावर येताना भाकरीला बसतीये म्हणून. जनावर रात्री बी तसंच झालं, जनावर आली आणि भाकरीला बसली. परत काय बसरं एकट्याला बांधा येत नाही तेव्हा पोरासनी ऐकत नाही ती मसरं.